राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या विशेष पथकाने घरफोडी करणाऱ्या महिलांच्या टोळीचा पर्दाफाश करत चार महिलांना अटक केली आहे. पोलिसांनी तपासाच्या अनुषंगाने मिळालेल्या गुप्त माहितीनुसार ही कारवाई केली असून आरोपी महिलांनी सांगलीसह नाशिक जिल्ह्यातही चोरी केल्याचं उघड झालेलं आहे. गुन्हा दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी नोंदवण्यात आला होता. त्यानंतर गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी संशयितांवर पाळत ठेवून गुन्ह्याचा तपास सुरू केला आणि यानंतर प्राप्त माहितीच्या आधारे 22 एप्रिल 2024 रोजी रात्री 11 वाजून 20 मिनिटांनी सांगलीतील शाहूनगर परिसरात पोलिसांनी सापळा रचून चौघींना ताब्यात घेतलं. अटक करण्यात आलेल्या महिलांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. सौ लक्ष्मी बाबुराव सकट, वय वर्ष 24, राहणार कंधार, जिल्हा नांदेड. सौ दीपाली किशोर काटे, वय वर्ष 26, राहणार कोल्हापूर. सौ नीलम विजय भोसले, वय वर्ष 30, राहणार सांगली. सौ शारदा बडोले, वय वर्ष 28, राहणार नांदेड. या महिलांनी घरकामाच्या बहाण्याने वेगवेगळ्या भागात प्रवेश करून मौल्यवान वस्तू चोरल्याचं उघड झालंय. नाशिक जिल्ह्यातील निजामपूर भागातही अशाच पद्धतीची चोरी केल्याचं समोर आलेलं असून पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केला होता. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, पोलीस उपविभागीय अधिकारी निवेदिता पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण चौधरी, सांगली ग्रामीण पोलिसांच्या पथकाने संयुक्तरित्या केली आहे. पोलिसांनी आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केलं असून पुढील तपास सुरू आहे.